कोपरखैरणे सेक्टर 9 येथील संत वामनभाऊ भगवान बाबा उद्यानात नागरिकांच्या सोयीसाठी उभारण्यात येणाऱ्या विश्रांती कट्ट्याचे भूमिपूजन सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाद्वारे कोपरखैरणे विभागातील विविध नागरी विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला असून हे सर्व कामे खासदार निधीतून होत आहेत. या भूमिपूजनाचा शुभारंभ ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के आणि जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी ShivSena नेते व माजी नगरसेवक रामदास पवळे, माजी नगरसेवक शिवराम पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख अनिकेत म्हात्रे, प्रवक्ते प्रसाद घोरपडे, उपजिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्यासह स्थानिक नागरिक आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी खासदार नरेश म्हस्के म्हणाले, नागरी विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील राहून नागरिकांच्या गरजांनुसार सुविधा निर्माण करणे हीच खरी जनसेवा आहे. कार्यक्रमादरम्यान परिसरातील नागरिकांनी नागरी विकास कामांबद्दल समाधान व्यक्त केले. सुरू होणाऱ्या या विकास उपक्रमांमुळे परिसरातील सुविधांचा दर्जा उंचावेल. नागरिकांच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल अपेक्षित आहे.
संत वामनभाऊ भगवान बाबा या उद्यानामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा कट्टा असेल, त्याचबरोबर या उद्यानातील स्थापत्य कामं याचा भूमिपूजन समारंभ आज झालेला आहे. आमचे नगरसेवक रामदास पवळे यांनी सातत्याने जो पाठपुरावा केला आणि या माध्यमातून आपण खासदार निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आज जवळजवळ 10 भूमिपूजनं आज या प्रभागात आहेत. उद्या 10 आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. बेलापूरमध्ये जवळजवळ 30-35 ठिकाणी काम सुरू आहे.
या Navi Mumbai महानगरपालिकेच्या हद्दीतील सर्वच प्रभागांमध्ये काही ना काही निधी देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. नागरिकांच्या सेवेकरता, नागरिकांना सोयी उपलब्ध करण्याच्या दृष्टीने आम्ही पाऊल उचललेलं आहे आणि नागरिकांनीसुद्धा या कामांमध्ये सहकार्य द्यावे अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी आजच मला मंदाताईंची एक मी मुलाखत ऐकली की ज्या आमदार आहेत बेलापूरच्या, की या ठिकाणी महिलांना संधी मिळेल, महापौर महिलांचा होईल, महायुतीचा महापौर होईल आणि महिला महापौर झालं तर नक्कीच आनंद होईल आणि त्या महिलांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. महायुतीचा भगवा या Navi Mumbai महानगरपालिकेवर फडकेल.
या ठिकाणी आज सन्माननीय खासदार नरेशजी साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी उद्यानामध्ये नागरी विविध कामांचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. उद्यानाचं सुशोभीकरण, त्या ठिकाणी विश्रांती कट्टा एक नवीन डिझाईनमध्ये खासदार साहेबांनी या ठिकाणी त्यांच्या निधीतून आम्हाला मंजूर करून दिलेला आहे आणि तो नवीन डिझाईनचा एक चांगल्या प्रकारे विश्रांती कट्टा या उद्यानामध्ये होणार आहे. खासदार साहेबांचं आमच्यावरती सतत लक्ष असतं आणि आम्हाला जी नागरी सुविधांची कामं करावी लागतात त्या बाबतीमध्ये आम्हाला नेहमी सहकार्य करतात. आता या ठिकाणी नगरपालिकेच्या इलेक्शन येऊ घातलेले आहेत. खासदार साहेब असू द्या, शिंदे साहेब असू द्या, ते आमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत आणि आम्हाला या इलेक्शनमध्ये या महायुतीच्या माध्यमातून Navi Mumbai शहरामध्ये महायुतीचा महापौर या ठिकाणी होणार आहे.
विश्रांती कट्टा हा परिसरातील लोकांसाठी विश्रांती, संवाद आणि सामाजिक ऐक्य वाढवण्याचे केंद्र ठरणार असून ShivSena च्या माध्यमातून नागरिकांच्या सोयीसाठी सातत्याने होत असलेली कामे पाहून नागरिकात उत्साह आणि विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. रामदास पवळे यांच्या माध्यमातून सुरू झालेल्या या नागरी विकास कामांमुळे कोपरखैरणे परिसराचा चेहरा बदलण्यास मदत होणार आहे.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AWAAZ TODAY के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।